क्षत्रिय कुला.
फक्त 100 माणसांची होती. कृपया आपण या ठिकाणी ज्या व्यासपीठावर उभा आहे त्या व्यासपीठ कोसळण्याची शक्यता आहे, आपण कृपया खाली उतरा. ही गोष्ट सांगायला लागवायला नको होती. आपण सर्वजण अतिशय मनापासूनचे आणि उत्साही कार्यकर्ते आहात.
पुढची देखील गर्दी आपल्याला खाली बसायचं आहे.
माझी विनंती आहे की कृपया आपण अतिशय दर्जेदार कार्यकर्ते आहात, या व्यासपीठावरची गर्दी कमी करा कृपया. हे व्यासपीठ असंच्या असं खाली बसून जाईल, हे व्यासपीठ असंच्या असं खाली बसून जाईल.
कृपया
तुम्ही कृपया खाली उतरा, आपण ऐकण्याच्या मनस्थितीत नाही आहात.
कृपया विनंती आहे, दादांवर प्रेम करण्यासाठीच आपण सगळे आहोत. नम्र विनंती आहे, स्टेजची गर्दी कमी करूया. स्टेजच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त दुप्पट गर्दी स्टेजवर झालेली आहे. कृपया विनंती आहे, गर्दी कमी करा. छत्रपती शिवरायांना पुष्पहार प्रदान आपण करूया. दादांना विनंती आहे, दादा कृपया आपण छत्रपती शिवरायांचं पूजन साकारावं.
दादांना नम्र विनंती असणारे, आपण छत्रपतींचं पूजन करायचंय. कृपया विनंती आहे, स्टेजची गर्दी कमी करा. नम्र विनंती आहे, स्टेजची गर्दी कमी करा. स्टेजपेक्षा दुप्पट आणि तिप्पट गर्दी झालेली आहे. स्टेज कोसळू शकतो. कृपया आपल्याला कार्यक्रम सुरक्षित करायचा आहे. स्टेजवरची गर्दी कमी करूयात. नम्र विनंती आहे. आपण सगळेजण दादांवर प्रेम व्यक्त करण्यासाठीच आहोत. शिस्तीचं आपण सगळेजण थोडंसं पालन करूया. महिला वृंदाला विनंती आहे, इकडे पाठीमागे जे पुरुष वर्ग आहे, पुरुष वर्ग कृपया खाली बसा, महिला वर्गाला दिसेल तिकडून. कार्यक्रमाला सुरुवात करूया.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज छत्रपती श्री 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 शिवाजी महाराज की. आमदार शरददादा सोनवणे यांचा. अरे एकच वादा, अरे बच्चा बच्चा कहता है.
माझ्या मायबाप जनतेला विनंती आहे, स्टेजवरची गर्दी मेहरबानी करून सगळे खाली व्हा. सगळे वरचे उभे आहेत ते जरा सगळे खाली या. सर संत सचिन त्यांना सांगा खाली.